सध्या आपण बघू शकता जून मध्ये वडीकाळ्या शिवारमधून लाईव्ह प्रसारण आपण बघू शकता. अशा प्रकारे शेतीचे कामे, मशागतीचे कामे सध्या चालू असून अतिशय हे बघू शकता सुकापुरी माथा. यूट्यूब वरती आपण बऱ्याच कालावधीनंतर लाईव्ह येण्याचा प्रयत्न बघू शकता आपण लाईव्ह प्रसारण सध्या. या बघा अशा प्रकारे वडीकाळ्या शिवारातून लाईव्ह प्रसारण बघण्याचा दृष्टिकोन या ठिकाणी शेतीचे मशागतीचे काम चालू असून अशा प्रकारे लाईव्ह प्रसारण आपण मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून तमाम शेतकरी बांधवांना या वर्षी पंढरपूरच्या विठुरायाचरणी साकडं घालायचे असे की बळीराजा सुख समृद्धी व ऐश्वर लाभो. या ठिकाणी आषाढी वारीला दिंड्या सध्या निघत असून पुढील महिन्यात आषाढी एकादशी आहे. या ठिकाणी आपण सध्या लाईव्ह प्रसारण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न बघू शकता आपण. अशा प्रकारे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना सुकापूर ते घोंगडे हातगाव रस्त्यावरती आपण सध्या लाईव्ह प्रसारण बघू शकता. काळे खाप शेती या ठिकाणी शेतकऱ्यांनी करून ठेवलेली असून अतिशय शेतीच्या कामाला सध्या ओघ असून मार्केटमध्ये मार्केट शांत आहे. पुढील 2 ते 3 महिने सध्या मार्केट शांत असून अतिशय आभाळ आज आलेले असून हवामान अभ्यासक श्री पंजाबराव डख यांच्या मते काल बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला असून हे बघू शकता अशा प्रकारे रोडच्या कडेने वयोवृद्ध आपली शेळी घेऊन शेळी चारण्यासाठी येत असून या ठिकाणी रोडला सडका लावलेले आहे जनावराला देखील.
अशा प्रकारे आपण सध्या सुकापुरी येथे एंट्री करत असून बघू शकता आपण लाईव्ह प्रसारण नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून. आज पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. हे बघू शकता, सुकापुरी फाट्या रस्त्याच्या पुलाचे काम चालू असून या ठिकाणी प्रकार पुलाचे काम इकडे. बघू शकता, टेबल सीट गाडी या ठिकाणी 7255. आपण सध्या आता सुकापुरी सोडलेला असून लखमापुरी इथून लाईव्ह प्रसारण आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा लाईव्ह प्रसारण आपण दाखवण्याचा प्रयत्न. कॅमेरामॅन अर्जुन आमटे सोबत प्रतिनिधी सुनील घुले, मनोज पाटील जरांगे, न्यूज नेटवर्क, सुकापुरी.